आपण आज एक लहानपणीचा खेळ बघणार आहोत. ह्या आहेत गोट्या. गोट्या म्हणजे तो पिक्चरमधला गोट्या नाही, हे खेळायच्या गोट्या आहेत.
त्यांचं
तर आपल्यासोबत सर सुजित सर आहेत आणि छोटी विद्यार्थिनी शरयू आहे.
हा
हे जे त्यांनी गोल आखलेले त्याला ॲक्च्युली गोट्या खेळताना पॅक अंड म्हणतात. आपण सध्या ह्या पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, भाग्यश्री कुंजच्या प्रांगणात आपण हा गोट्याचा खेळ पाहणार आहोत.
अरे वा.
तर आता हे गोट्या अशा मांडाच्या असतात. दोन खेळाडू असल्यामुळं समजा त्या तो डाव जर असेल साठ साठचा असेल तर तो तीस गोट्या सरांच्या असतील आणि तीस गोट्या ह्या त्या विद्यार्थिनीच्या असतील शरयूच्या.
हा शरयूच्या एक गोटी घे तुला हंटर घ्या.
तर आता त्या दोघांनी दोन्ही मिळून साठ गोट्या मांडलेल्या आहेत आणि दोघांकडे एक एक अशा गस्टल म्हणजे हंटर.
हा हंटर आहे. कचायला आलोय म्हणा.
आता तो कच्चा असतो, तिथून तो कचायचा असतो. जो रिंगणाच्या जवळ जाईल तो दुसरा आणि जो रिंगणाच्या लांब असेल तो पहिला. अरे रे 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 रे, शरयूची गोटी थोडीशी रिंगणाच्या जवळ पडलेली आहे आणि सरांची गोटी लांब पडलेली आहे.
रिंगणाच्या जवळ. ए इथं बस.
आता खेळ सुरुवात होत आहे, गोट्याचा खेळ चालू झालेला आहे. अरे रे रे, हुकलेला आहे, छान प्रयत्न आहे हा. आता शरयू खेळणार आहे, तिला थोडंसं जमत नाही पण ती प्रयत्न करते.
मामा बघ की कसा मारतोय, मामा कसा मारतोय तसं मारायचं.
अरे रे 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 रे, पुन्हा एकदा प्रयत्न फसलेला आहे तिचा. आता आपण थोड्या वेळ गोट्या कशा खेळायच्या ते पाहायच्या असतात.
पलीकडे सरक दिसून दे कॅमेराला. इकडे बघ.
बघ मामा कसं खेळतोय.
अरे पॅक झाले ते, हंटर नाही मध्ये गेलं, हंटर पॅक हंटरमध्ये थांबलेलं नाही या.
नाही तिकडे गेला हंटर. आता माझं नाव आहे. वर पॉज कर. स्टार्ट म्हणल्यावर चालू करा.
आणि ह्यांच्या आता कमीत कमी फक्त तीन गोट्या निघलेल्या आहेत आणि दोन गोट्या रेषेवरती आहेत, त्यामुळे त्यांनी आतच ठेवायच्या आहेत त्या.
तीन गोट्या नाही नाही ए, माझं नाव आहे, थांब आता मी एक
त्यांनी दुसऱ्या सवंगड्याला फसवलेलं आहे.
त्याच्यात नको सांगू तसं. हो निघली. हा माझं नाव आहे. जोवर मी हुकत नाही तोवर मी खेळणार आता. हुकला खेळ आता. हा बरोबर कर बंद आता. आता यानंतर दुसरा डाव सुरू झालेला आहे. शरयू विरुद्ध राहुल भोसले. राहुल भोसलेंनी प्रयत्न केला पण काय गोटी निघली नाही रिंगणातून. शरयू नेम धरून खेळते पण शरूला काय अजून जम बसलेला दिसत नाही. आता दुसरा डाव. हा बा, अरे वा वा वा, शरूला एक गोटी निघलेली दिसते आता. बरोबर नेम धरून रिंगणातून गोटी काढली. रेषेवर जर गोटी असेल तर आउट असेल तुम्ही.
आता शरयूचा डाव आहे, पण तो जरा तिरका जातोय असं दिसतंय. वा वा वा.
मी नाही.
आणि असा हा लहानपणीचा गोट्यांचा डाव पुन्हा एकदा रंगलेला आहे. धन्यवाद.